का? हा, चेहऱ्यावरच कळतंय माणसाच्या. म्हणजे हे बरंच नारद असं बी नाही, मग त्याला नारदच म्हणा. नारदानं सांगितलं, ऐक रावणा, देवाच्या हातनं जर मरण यावं वाटत असेल तर दोन गोष्टी कराव्या लागतील. एक एक तर देवाचं भजन करावं लागेल, नाहीतर देवासोबत वैर करावं लागेल. कोण म्हणते? नारद. कुणाला? रावणाने काय उत्तर दिलं का? रावण म्हणला भजन आपल्या बापाच्यानं जमणार. आवाज, भजन आपल्या बापाच्यानं जमणार. कोण म्हणला? रावण. आता बी बरंच रावण असायचं, त्याला म्हणा कधीतरी चल बाबा गावात कीर्तन आहे, येतोस का? तो म्हणतो नाही, आपलं त्याचं जमत. हे कुठल्या कुळातलं? रावणाच्याच कुळातलं म्हणायचं. ज्याचं भजनाचं ह्याचं जमत नाही तो तुम्हीच म्हणा, मी म्हणत नाही. मी आपलं गोडव्या अंगानं आलोय, घरी बी जायचंय अजून, मी असा मला सोसायचं बी नाही. ह्याचं तसं कधी दोन चार सहन करण्यासारखं माझ्या बरोबर. ऐका, रावण राक्षस कुळात जन्माला आला तरी सुद्धा नारदावर इच्छा व्यक्त केली देवाच्या हातनं मरण यावं. नारदाने सांगितलं, रावणाने सांगितलं, नारदाने सांगितलं भजन नाही ना जमत, मग वैर कर देवासोबत. मग वैर करायला करावं काय लागेल? फक्त देवाची बायकोच पळव, एवढंच सांगितलं. कुणी? हे नारदानं सांगितलं बरं, काही पदार्थ सांगितलं, याचं वर्णन आलंय सगळे, वाचले मी, सगळं वर्णन आहे. नारदाने सांगितलं फक्त देवाची बायको पळवा. आणि रामायण घडायला कारण फक्त आणि फक्त कोण आहे? नारद आहे. म्हणून नारदाच्या लय नादाला लागायचं नाही. नारद कधीच आपल्या लग्न होत येत नाही, ध्यानात ठेवायचं. नारद म्हणजे हित नारद तो नारद होता चांगल्या कामासाठी खोटं बोलायचा तो नारद का? तो पुण्य सारा बया भेटे देव ऋषी. काल्यामध्ये एक प्रमाण येतं बघा, वधी बालकाशी ठेवू नको. कंसाचं पुण्य एवढं वाढत होतं, त्या कंसाला सांगितलं होतं नारदाने, अरे येडा झाला का काय बाबा, कुठं सोडाय निघाला? कीर्तिमानाला सोडाय निघाला होता रावण मारताना, सोडत मारत मारत मारायची इच्छाच झाली नव्हती. नारदानं सांगितलं देव लय चतुर आहे, कुणीकडनं बी मोजल आणि कुठला बी आठवा येईल, गोळ होईल, तो सुद्धा तुझा काळ असेल लक्षात ठेव. तसं म्हटल्यावर डोंबाळाच झाला, त्याला सुद्धा पाप वाढलं, पुण्य संपलं, परिणाम देव अवताराला आला. कंसाचं काय झालं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. म्हणजे नारद होता पण ते पुण्याचं काम करण्यासाठी होता, आताच सगळं पापच आहे. ऐका, ना रावणाने सांगितलं बायको पळ, मग वैर करायचं सोपं आहे. रावणासारखा शक्तिशाली होणे बी नाही. एका वेळेस अख्खे देव बंदिशाळेत टाकले होते रावणानं, एवढा शक्तिशाली रावण होता. म्हणून ऐका, त्या रावणाचं चाललं नाही, आपलं बरं आहे ना. बरं अजून त्याचं वर्णन, कोटी घरे येते काशानी सात कोटी घराला प्युअर सोन्याच्या विटा होत्या रावणाच्या. ऐका जरा, हे ऐंशी हजार बायकाचा मालक होता तो. आपली एकच आई नको नको ते आहे का सुखी? एक तरी आहे का? आहे का? ज्याला ज्याला शंभर टक्के चांगली बायको मिळाली त्यांना हातवर करा बरं. गाड्यांना प्रश्न आहे माझा.
झालंच नाही यांचं अजून. होईल जरा थांबा, दम काढा. हे सगळं काय सगळं होणार. एक तरी आहे का थोडीशी राहत? एक तरी आहे का? आहे का बाबा? इथं आल्यात का? बसल्यात का इथं? आहे ना? थांबा, सत्कार घेऊ तुमचा आता झाल्या. इकडं तरी एक बी नाही, पण आता इकडं लय हसताय. तुम्हाला विचार, जिला जिला शंभर टक्के चांगला नवरा मिळाला तिला हात वर करा. बरं, एक दोन हा लका लका लका. हो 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 त्यांना किंवा शेजारी ना कुणाचा कोणाचा हात वर झाला, मी पुढे बोलणार आहे अजून. पण ऐका पुढे, जी जी तिच्या नवऱ्याला आजपर्यंत एकेरी त्याच्या माग एकेरी शब्दात बोलली नाही, ह्यो असाच आहे, ह्यो तसाच आहे, आईचंच ऐक तू, बहिणीचंच ऐक तू. मी सांगायला गेले की ह्याच्या कानाची भोकं बंद झाली, अशी कोण कोण म्हणले नाही, तिनं हातवर करा, बाळूमामाची शपथ आहे, खोटा हातवर केला. हा बळच नका करू, इथं असतं तर उठवी येत नाही एखादा, एक बी नाही. माझ्याकडे काय बघताय? मिरड्याच्या येत्या का या बायका? हा, आणि ज्या दिवशी आपली बायको आपल्याला माग एकेरी शब्दात बोलत, जगण्यातच अर्थ नाही, आत्महत्याच करा.